करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
बेनवडी गावाला जलजीवनचं पाणी. बोला, कुणाला काय व्यक्त करायचं असलं बा? बेनवडी गावाला जलजीवनचं पाणी, बेनवडी गावाला जलजीवनचं पाणी. आज आपल्या बेनवडी फाट्यावर दोन हजार वीस बावीस साली जलजीवनचे का जलजीवन योजनेचं काम बेनवडी गावात सुरुवात होऊन काम ऐंशी टक्के पूर्ण होऊन ऐंशी नव्वद टक्के पूर्ण होऊन संदीप संबंधित ठेकेदारांनी काम नाही असं सोडून आज अख्खा बेनवडी, आपला बेनवडी परिसर, गावठाण हे तीव्र पाण्याच्या झळा सोसत आहेत. त्या भागाला आज पाण्याचा एक थेंबही भेटत नाही. त्या अनुषंगाने आज आपल्या बेनवडी गावातील सर्व नागरिकांनी बेनवडी फाटा येथे मोठ्या प्रमाणात रास्ता रोको करण्याचं ठरवलं आहे. त्याप्रमाणे आज आपण इथं सगळे बसलेलो आहे. प्रथमतः मी सर्व बेनवडी गावामधील महिला व सामान्य नागरिक, युवक वर्ग यांना मी प्रथमतः सगळ्यांचं धन्यवाद देतो. रोको करायची गरज त्यामुळे भासली की दोन वर्ष दुष्काळाच्या तीव्र झळा आपल्या गावाला सोसावं लागत आहेत. बेनवडी गावात एकही सोर्स असा नाही की त्यात पाणीच नाही. केंद्राने केंद्राने हे जलजीवन योजना चालू केली हो. त्या योजनेतून आपल्या बेनवडी गावाला दोन कोटी चाळीस लाख निधी मंजूर झाला. दोन कोटी चाळीस लाख जलजीवनचा निधी मंजूर होऊन काम काही ठेकेदाराला गेलं. संबंधित अधिकाऱ्यांनी ठेकेदाराच्या सह सहमताने ऐंशी टक्के बिल काढून आज आपल्या बेनवडी गावाला काम पूर्ण होऊन डुप्लिकेट काम करून आज विहिरीला उद्भव फुल पाणी आहे. पाणी निघणार नाही ही परिस्थिती आमच्या बेनवडीच्या उद्भवची आहे. तरी संबंधित ठेकेदार आणि अधिकारी यांच्या काही कारणास्तव पाणी आम्हाला आजपर्यंत आलं नाही. एक हंडा सुद्धा पाणी बेनवडीला भेटलं नाही. आमच्या आया बहिणी मायमावली पाण्यावाला वन वन फिरत आहेत. याची प्रशासनाने कुठलीही दखल घेतली नाही. वेळोवेळी पाठपुरवठा केला पण प्रशासनाला काय आजपर्यंत जाग आली नाही. त्या कारणाने आम्हाला इथं रस्ता रोको करण्याची वेळ आलेली आहे. तरी आम्ही जोपर्यंत प्रशासन हे आमच्या पाण्याचा विल्हेवाट लावत नाही, आम्हाला पाणी मिळवून देत नाही, तोपर्यंत आम्ही इथं उठणार नाही. हे मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी इशारा देतोय.
जोपर्यंत एकही प्रशासन येऊन आम्हाला इथं काय शब्द देत नाही किंवा आमची कारवाई पूर्ण करत नाही तोपर्यंत आम्ही इथनं उठणार नाही असं मी जाहीर करतो. एकच गाडी सोडा, ती पेशंट आहे ना डिलिव्हरी, एकच गाडी जाऊ द्या फक्त. या इंजिनियर मानेचं करायचं काय?
यायला पाहिजे होतं ना बोलतो.
त्यांनी तुमच्या आधी ते आले असते तर आम्ही मागाच उठून घरी गेलो असतो.
अहो, हे रोड तर आपला बारीक आहे, मागच्या तास ट्रॉफिक जाम होत आहे.
हॅलो
लाईट जोडायचे पण.
हॅलो, आमच्या बेनवडी गावामध्ये जलजीवन अंतर्गत दोन कोटी चाळीस लाख रुपयाचा निधी मंजूर होऊन आज गावाच्या जलजीवनचं काम पूर्ण होऊन आज दोन वर्ष झाले. दोन वर्ष होऊन त्या कामासाठी डेप्युटी इंजिनियर या माने साहेब यांच्या नेतृत्वात हे काम चालू असताना संबंधित ठेकेदार व डेप्युटी इंजिनियर माने यांच्या निष्क्रियतेमुळे आज आमच्या गावाला जलजीवनचं एक हंडा सुद्धा पाणी भेटत नाही. या कामाची चौकशी होण्यासाठी आम्ही गेल्या एक वर्षापासून पाठपुरवठा करत आहेत. त्या पाठपुरवठ्याचा त्यांनी कसलीही दखल न घेतल्यामुळे आम्हाला आज या दिवशी रास्ता रोको करणं भाग पडलं व आम्ही रास्ता रोको केला केलेला आहे. तरी त्या अधिकाऱ्यांमार्फत दोन अधिकारी इथे येऊन आम्हाला त्यांनी लेखी दिलेला आहे व पंधरा दिवसात संबंधित गावाला सगळं पाणी पोच करू असा शब्द त्यांनी लेखी दिलेला आहे. पंधरा दिवसानंतर जर काम पूर्ण नाही झालं तर आम्ही ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन परत एकदा गावाच्या मार्फत करणार आहे. याची त्या अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी व त्या अधिकाऱ्याची त्याच लेवलवर कारवाई करावी अशी मी प्रशासनाला, जिल्हाधिकारी साहेब व आमचे विशेष कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना विनंती करतो.
केंद्र सरकारचे केंद्र सरकारचे महत्वाकांक्षी अशी योजना जलजीवन मिशन अंतर्गत बेनवडी गावासाठी जवळपास दोन कोटी रुपयापेक्षा जास्त निधी आमच्या बेनवडी गावाला उपलब्ध झाला. ज्या कामासाठी पैसा उपलब्ध झाला ते काम काही झालेलं नाही. पाईपलाईन अतिशय निकृष्ट दर्जाची केलेली असून अजून एकाही नळाला एक लिटर सुद्धा पाणी मिळालेलं नाही आणि प्रशासनाने संगनमताने, ठेकेदाराच्या संगनमताने ऐंशी टक्के बिल अदा करून हा फार मोठा भ्रष्टाचार ह्या कामामध्ये केलेला आहे. संबंधित अधिकारी असतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून सर्वांवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशी आमची ग्रा ग्रामस्थांच्या वतीने मागणी आहे.
ठेकेदार असतील त्यांच्यावर, कोण सी ओ असतील, कोण तहसीलदार असतील, त्या बिचाऱ्यांनी, त्या अधिकाऱ्यांनी येऊन प्रत्यक्षात पाहणी केली पाहिजे.
प्रत्यक्षात पाहणी करा, तुम्ही बघा कसल्या कुठल्या क्वालिटीचं काम केलं तुम्ही. कारण का की तुमच्या या निष्काळजीपणामुळे आम्हाला बेनवडी गावासाठी रस्ता रोको करायची वेळ आली. पुन्हा ह्याच्यातून आणखी वेगळं वेगळं जर काय घडलं तर तुम्ही म्हणणार तुम्ही गावकरी जबाबदार आहेत. आम्ही गावकरी जबाबदार आहेत हे मान्य आहे, परंतु तुम्ही आम्हाला सुविधा द्या ना. तुम्ही लेखी देताय पंधरा दिवसात करू, सहा महिन्यात करू, दोन महिन्यात करू, वर्षात करू, तुमचं दोन दोन वर्ष कामच होत नाही आहे. एवढंच मला बोलायचं आहे, ह्याच्यापेक्षा जास्त काय बोलायचं नाही आहे. जय महाराष्ट्र. माध्यमातून आम्हाला एवढंच सांगायचं आहे की या योजना खूप चांगली आहे, परंतु घरापासून किती फूट अंतरावरती नळ असायला पाहिजे, तो पाण्याचा नळ जे कोण संबंधित त्याचे ठेकेदार असतील, ते काम करणारे कोण, त्याची ती योजना आहे. या मीडियाच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे, एखाद्या शेतकऱ्याने एक फुटभर जरी पाईप कुठून उचलून नेला त्याच्या मोठी कारवाई होती, अगदी जबरदस्त, त्याला अगदी डांबून ठेवलं जातं. मग या ठेकेदारांनी, या अधिकाऱ्यांनी अगदी टेम्पोचे टेम्पो पाईप गायब झालेत. आमच्याकडे जनावरं धुवायला सुद्धा ह्याच्यापेक्षा चांगले पाईप आहेत, असे निकृष्ट दर्जाचे आम्हाला नळ काढून दिलेत, ते पण घरापासून शंभर फुटाच्या अंतरावर. आम्ही आरोप करत नाहीत, पण प्रत्यक्षात जर पाहणी केली तुम्ही येऊन तर आम्ही नक्कीच तुम्हाला ते नळ दाखवू, ते तुम्हाला पाईप दाखवू की तुम्ही कुठल्या पद्धतीचं काम केलं आहे. साहेबांना आमची एवढीच विनंती, ए सी गाडीतून आहेत ह्याच्यावर तुम्ही अगदी बघा ना आणि नंतर आम्हाला सुविधा द्या, कारण का तुम्ही पाण्यासाठी आम्हाला मारताय, आम्ही तुम्हाला दुसरं काही मागतच नाही. तुम्ही ज्या पाईपामधून पैसे खाल्ले, ज्या पाईपामधून जे कॉकचे पैसे तुम्ही ठेवले, ज्याचे अगदी भरपूर साठा तुमच्या लेकरासाठी करताय, ते कमीत कमी आम्हाला प्यायला पाणी तरी द्या. तो जर शंभर दोनशे रुपयाचा नळ असेल तर आम्हाला तीस रुपये वीस रुपयाचा नळ बसवा कमीत कमी, म्हणजे आम्ही जगू कमीत कमी त्या पाण्यावर. अशा चांगल्या पद्धतीने जर काम केलं तर साहेब.